मुंब्रा रेल्वे अपघातात कोण खरा दोषी, रेल्वे कर्मचारी की प्रवासी? रेल्वे कर्मचाऱ्यांनी पुकारला काम बंद आंदोलन. कल्पना करा, सकाळची गर्दी, दैनंदिन धावपळ आणि अचानक रेल्वेच्या पटरीवर थरार पसरतो. एका बाजूला मुंब्रा येथील भयानक अपघात, ज्यात पाच जीव गेले, आणि दुसरीकडे सी एस एम टी वर रेल्वे कर्मचाऱ्यांचा संतापाचा उद्रेक. ही केवळ बातमी नाही, तर मुंबईसारख्या शहराच्या रेल्वे व्यवस्थेच्या खोलवरच्या समस्या उघड करणारी कथा आहे. आज आपण या घटनेच्या मुळाशी जाऊ, पार्श्वभूमी समजून घेऊ, आंदोलनाचे कारण शोधू आणि विचार करू ही सगळी परिस्थिती कशी सुधारायची ते. चला सुरुवात करूया या दहा मिनिटाच्या प्रवासात, ज्यात तथ्ये, भावना आणि समाधानाच्या शक्यताही सामील आहेत. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Mumbai ही देशाची आर्थिक राजधानी, ज्यात दररोज पंच्याहत्तर लाखाहून अधिक प्रवासी लोकल ट्रेनने प्रवास करतात. ही लोकल्स फक्त वाहने नाहीत, तर लाखो चाकरमान्यांसाठी जीवनरेषा आहेत. पण ही जीवनरेषा किती असुरक्षित आहे याची जाणीव होते जेव्हा अपघात घडतात. दोन हजार पंचवीसच्या मुंब्रा रेल्वे स्थानक जवळ असाच एक भयावह अपघात घडला. नऊ जून रोजी सकाळी नऊ वाजता दिवा मुंब्रा सेक्शनमध्ये दोन लोकल ट्रेन एकामेकांच्या शेजारून धावत होत्या. एक कसारा बाहेर जात होती, दुसरी सी एस एम टी कडे. ट्रेनच्या वळणावर, ज्याला दोन पूर्णांक पाच डिग्रीचा कर्व म्हणतात, प्रवाशांच्या बॅगा एकामेकांना धडाकल्या आणि त्यातून साखळी दोषारीत आठ ते दहा प्रवासी खाली पडले. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला तर नऊ जण जखमी. मृतांमध्ये एक G R P constable Vicky Muktyadal हाही होता, जो ड्युटीवर असताना सिव्हिलियन कपड्यांमध्ये ट्रेनमध्ये होता. हा अपघात केवळ दुर्घटना नव्हती. चौकशीत असे समोर आले की अपघाताच्या चार दिवस आधी ट्रॅक क्रमांक चारचे एक तुकडे बदलले गेले होते, पण ते वेल्ड न करता सोडून दिले गेले. यामुळे ट्रेनची हालचाल असमान झाली आणि वेग मर्यादा ओलांडली गेली. पावसाळ्यातील नुकसानाची दुरुस्ती वेळेवर न झाल्यानेही ही समस्या वाढली. रेल्वे अधिकाऱ्यांनी सुरुवातीला वेगवेगळी कारणे सांगितली, गर्दी, बॅगा, कर्व, पण तांत्रिक तपासात ट्रॅक मेंटेनन्सची चूक स्पष्ट झाली. गेल्या काही वर्षात असे अपघात वाढले आहे, कारण अवैध प्रवासी, फुटबोर्डवर उभे राहणारे, जुन्या ट्रॅकची देखभाल न होणे आणि कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण. रेल्वे कर्मचारी, मोटरमॅन, अभियंते, तांत्रिक स्टाफ हे सगळे दिवसभर धावतात, पण त्यांच्या कामाच्या परिस्थिती खालावल्या आहेत. कमी कर्मचारी, जास्त काम आणि सुरक्षेच्या अभावामुळे ते नैराश्यात आहेत. National Railway Union of Manual Workers म्हणजेच एन आर यू एम सारख्या संघटनांमधून ते आवाज उठवतात, पण बहुतेक वेळा तो दाबला जातो. या अपघाताने मात्र त्यांचा संताप फुटला, कारण दोन कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर टाकला गेला. अपघातानंतर ठाणे जी आर पीने तात्काळ कारवाई केली. एक नोव्हेंबरला senior section engineer Samar Yadav आणि assistant divisional engineer Vishal Dosal यांच्यावर भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच म्हणजेच सदोष मनुष्यवध आणि एकशे पंचवीस इतरांच्या जीविताला धोका अंतर्गत गुन्हा दाखल केला.
या भारताच्या रेल्वे इतिहासातील पहिलेच उदाहरण आहे ज्यात अभियंत्यांवर थेट गुन्हा दाखल झाला. पोलिसांचा दावा, ट्रॅकची दुरुस्ती न झाल्याने आणि मेंटेनन्सची जबाबदारी न पार पडल्याने हे घडले. पण कर्मचाऱ्यांच्या संघटनांचा असा युक्तिवाद आहे की ही कारवाई पक्षपाती आहे. त्यांच्या मते अपघात नैसर्गिक कारणांमुळे, जसे पावसाळ्यातील माती खचणे किंवा अतिरिक्त गर्दीमुळे घडला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाच जणांचा अहवाल सादर केला, ज्यात गर्दीच मुख्य कारण असल्याचे म्हटले आहे. रेल्वे कामगार सेनेने तर आक्रमक भूमिका घेतली. कनिष्ठ कर्मचाऱ्यांचा बळीचा बकरा बनवू नका, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करू, असा इशारा दिला. अभियंत्यांनी कोर्टात सांगितले की अपघात ट्रॅक चुकीमुळे नव्हे, गर्दीमुळे झाला, आम्ही निर्दोष आहोत. सी आर एस म्हणजेच कमिशनर ऑफ रेल्वे सेफ्टी चौकशी सुरू आहे आणि अकरा नोव्हेंबरला जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. हे गुन्हे दाखल होणे कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक होते. त्यांना वाटले आम्ही रात्री दिवस ट्रॅक तपासतो, पण संसाधनांचा अभाव असतो, वरिष्ठांचा दबाव असतो आणि आता आम्हीच दोषी. ही भावना आंदोलनाची ठिणगी ठरली. सहा नोव्हेंबरला संध्याकाळी साडेपाच वाजता एन आर यू एमने सी एस एम टीवर मोर्चा काढला. सुरुवातीला ही फक्त निषेधाची मोर्चा होती, पत्रव्यवहार आणि घोषणा. पण काही कर्मचाऱ्यांनी अचानक कामबंदी पुकारली. मोटरमॅनने गाड्या थांबवल्या आणि अभियंते आणि तांत्रिक स्टाफने ट्रॅकवर बसून सेवा खंडित केली. याची परवानगी? संघटनांनी सांगितले की मोर्चाला परवानगी होती, पण कामबंदी अचानक झाली, त्यामुळे कायदा व्यवस्था बिघडली. याचे परिणाम डाऊन फास्ट लाईनवर पंचवीसहून अधिक लोकल रद्द आणि दीड तास सेवा ठप्प. ठाणे, मुलुंड, दादरपर्यंत प्रवासी अडकले. गर्दीच्या वेळी शेकडो चाकरमानी ट्रॅक ओलांडून जायला लागले आणि तेच भयानक क्षण. सनधर्स्ट रोड स्टेशनवर एका लोकलने अशा तिघांना धडक दिली, ज्यात दोघांचा मृत्यू झाला आणि तीन जखमी. या आंदोलनाचे कॉलॅटरल डॅमेज होते का? Railway P R O Swapnil Nila म्हणाले, प्रवासी ट्रॅकवर चालू नाही, पण चौकशीत हे स्पष्ट होईल. आता जरा आंदोलकांचे मुद्दा समजून घेऊया. अभियंत्यांवर गुन्हा दाखल होईपर्यंत दोष निश्चित झालेला नाही. शिक्षा देणे अन्यायकारक आहे. मध्य आणि हार्बर लाईनवर मोटरमॅन, अभियंते सहभागी झाले. सायंकाळी साडेसहा वाजता डीआरमॅन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी युनियन नेत्यांशी चर्चा केली आणि सेवा पूर्ववत झाली, पण नुकसान भरून येणार नाही. रेल्वे पोलिसांनी आता सखोल चौकशीचे आदेश दिले. आंदोलनाची परवानगी अचानक उग्र का झाले? मोटरमॅनने थांबवण्याचे कारण काय? अहवाल वरिष्ठांकडे जाईल आणि कायद्याने कारवाई होऊ शकते. रेल्वे कर्मचारी हे शहराचे अनकही नायक आहेत. मोटरमॅन दिवसाला शंभर किलोमीटर धावतात, अभियंते रात्री ट्रॅक तपासतात, पण त्यांची स्थिती कमी वेतन, अतिरिक्त ड्युटी आणि सुरक्षेचा अभाव. मुंबई डिव्हिजनमध्ये एक हजारहून अधिक अपघात प्रवण वळणे आहेत, पण मेंटेनन्ससाठी पुरेसे आहेत नाही.
पावसाळ्यात ड्रेनेज साफ न होणे, ट्रॅकची वेल्डिंग वेळेवर न होणे हे सगळे उच्चांकित समस्या. संघटनांनुसार वरिष्ठ अधिकारी जबाबदारी टाळतात आणि कनिष्ठांना दोष देतात. रेल कामगार सेनेचे नेते म्हणाले, कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा बनवले जाते. आम्ही आंदोलन करतो कारण आमच्या हक्कांसाठी दुसरा मार्ग नाही. मनसेनेही ठाणे स्टेशनवर मोर्चा काढला. सुरक्षेची मागणी करत प्रवाशांच्या डोळ्यातील अश्रूही विसरू नये. सीएम Devendra Fadnavis आंनी अपघातानंतर पाच लाखांची मदत जाहीर केली आणि सी आर ए चौकशीचे आदेश दिले आहेत. ही घटना रेल्वे व्यवस्थेला एक धक्का आहे. जी आर पी आणि आर पी एफ मधील वादही समोर आला. कोण जबाबदार? चौकशीत ट्रेन कोचवर स्क्रॅच मार्क सापडले, जे तपासले जात आहेत. पण समाधान? जास्त ट्रेन, नवीन कोचेस, सीसीटीव्ही वाढवणे आणि कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण. वंदे भारत सारख्या प्रकल्पांवर कोट्यावधी खर्च होतं, पण लोकलसाठी काय? गरीब प्रवासी वंदे भारत घेऊ शकत नाही. त्यांना सुरक्षित लोकल हवीच आहे. मित्रांनो, मुंब्रा अपघात आणि C S M T आंदोलन हे केवळ घटना नाही, तर एक चेतावणी आहे. रेल्वे ही मुंबईची श्वास रोध करणारी रक्तवाहिनी आहे. ती सुधारली नाही तर आणखी जीव जाणार. कर्मचाऱ्यांचा संताप समजून घ्या, प्रवाशांची गैरसोय टाळा आणि प्रवाशांनी जबाबदारी घ्या. चौकशी अहवालानंतर काय होईल याकडे लक्ष आहे. आपण काय करू शकतो? ट्रेनमध्ये आता जाऊन प्रवास करा, सुरक्षित राहा आणि अशाच व्हिडिओंसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.